Jay Shivray, Jay Sambhuraje. मित्रांनो, आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे, माहितीपूर्वक व्हिडिओ असणार आहे. Chhatrapati Sambhaji Maharaj जे आताचे खासदार आहेत, त्यांनी मागणी केली आहे सरकारकडे की जो रायगडावर शिवरायाच्या समाधीच्या जवळ Waghya Kutra नावाच्या कुत्र्याची समाधी आहे ती तिथून हटवावी. तर ती मागणी का केली आहे, कशामुळे केली आहे, तो खरंच शिवरायांचा कुत्रा कुत्रा होता का, याबद्दल आपण माहिती करून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, तुम्हाला मी सांगतोय माहिती पुराव्या सांगते. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. Waghya Kutra शिवछत्रपतींची चिता विझून आज तीनशे ते चारशे वर्ष झाली. शिव समाधीस्थळी लाखो लोक स्फूर्ती घेण्यासाठी येतात, मुजरा करण्यासाठी येतात, अभिवादन करण्यासाठी येत असतात. आणि महाराजांच्या पवित्र समाधीच्या बाजूला दिसतो तो म्हणजे तो इतिहासात कधीही जन्माला न आलेला Waghya Kutra. ना कुठला पुरावा, ना कुठला ऐतिहासिक संदर्भ, तरीही या अनऐतिहासिक पुतळ्याला पोलीस संरक्षण तुम्हाला बघायला मिळेल. असा प्रश्न आहे की त्या पुतळ्याला, त्या कुत्र्याला संरक्षण का, पोलीस संरक्षण का? कोणी एखादा येतं कथा सांगतो, आमची लोक त्याच कथेला खरं मानू लागतात का रे? कोणी येतं, कोणचीही कथा सांगतं, कशीही सांगतं, त्याचा अभ्यास करायचा नाही, काही नाही. या छत्रपती शिवाजी महाराजांचा कुत्रा आहे, कुत्रा आहे तर आपण मानतो तो कुत्रा आहे. त्याचा अभ्यास कधी केलाय तुम्ही? इतिहासात कधी वाचलंय? वाचलंही असेल, तुम्हाला कधी आढळलाय की तो छत्रपती शिवाजी महाराज यांचा कुत्रा होता, त्यांनी पाळला होता, की त्यांचा खोटा इतिहास तिथं मांडण्यात आलेला आहे? Waghya Kutra नावाचा श्वान छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही पाळलाच नाही, नव्हे तर तो कधी नव्हताच. Chhatrapati Shivaji Maharaj यांनी कधीच त्यांच्या आयुष्यामध्ये यांच्याकडे कुत्रा नव्हताच, जे घडलंच नाही ते आपण इतिहास म्हणून का मिरवतोय, हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. कधी रायगडही शिवसमाधीवर गेलात? या पुतळ्याच्या संरक्षणासाठी, कुत्र्याचा पुतळा आहे ना, त्याला संरक्षणासाठी तुम्हाला पोलीस तैनात केलेले दिसतील. दोन हजार अकरा बारा मध्ये शिवप्रेमींनी हा पुतळा हटवलाच देखील होता, पण पुरातत्व विभागाचं प्रेम बघा मित्रांनो, त्यांनी तो परत तो पुतळा तिथेच बसवला. लोक हो, ही वास्तू म्हणजे युग प्रवर्तक शिवरायांवर असलेल्या तमाम शिवभक्तांच्या श्रद्धेची उचिष्टा नाही का? अपमान नाही का? मित्रांनो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीच कुत्रा इतिहासामध्ये तुम्हाला कधीच दिसणार नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही पुस्तकं वाचाल तेव्हा तेव्हा तुम्हाला इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांनी कुत्रा पाळलाय हे तुम्हाला इतिहासामध्ये भेटणारच नाही. कारण तो पाळलाच नाही तर तो इतिहासामध्ये भेटणार कशाला? मग मला हेच कळत नाही की इतिहासामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी कुत्रा कुत्रा कधी पाळलाच नाही तर मग त्यांच्या बाजूला तो कुत्राचा पुतळा का बसवलाय? याचा कधी विचार केला मित्रांनो? नाही केला. आम्हाला जे लोक सांगतात तेच आम्ही घेतो. आम्हाला काय गरज आहे तो इतिहासामध्ये असो नसो, काय फरक पडतोय आम्हाला? मित्रांनो, फरक पडतोय. इथे आपल्या महाराजांचा अपमान होतो. फरक तुम्हाला पडत नसेल, फरक पडतो. महाराजांचा अपमान होतो. आपण ज्या महाराजांना सगळ्यात मोठं स्थान देतो ना आपण छत्रपती शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना, मग त्यांच्या बाजूला कुत्रा, तेही इतिहासामध्ये नसताना देखील तो तिथं आहे, तरी किती लाजरवाणी वाटते आपल्याला. त्याचं कारण आपल्याला माहिती नाही मित्रांनो, आपल्याला नॉलेज नाही, आपण वाचन करत नाही. आपण खाली लोक सांगतील, जे इतिहासकार असतात, जे काय काय असतात ते ते सांगतात, त्याच्यावर आपण विश्वास ठेवतो. तर मित्रांनो, इतिहास वाचा. मी म्हणत नाही की ऐकू नका, ऐका, पण ते ऐकण्यामधलं फक्त दहा टक्के घ्या, बाकी नव्वद टक्के तुम्ही वाचा. वाचल्याच्या शिवाय तुम्हाला इतिहास कळणार नाही. जो खरा इतिहास आहे तो वाचल्याशिवाय कळत नाही मित्र. म्हणून म्हणतो, मी हात जोडून सांगतो, वाचन करा, प्रत्येक महापुरुषाला वाचा. असं नाही की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि जेवढे आपले महापुरुष आहेत ना, ते सगळ्या महापुरुषांना वाचा. आपला इतिहास स्वतःचा जाणून घ्या मित्रांनो, कारण ते महापुरुष सगळे एका विचाराचे होते. जाणून घेतल्याशिवाय विश्वास ठेवू नका, एवढंच माझं सांगणं आहे. आणि विचार करून बघा की हा खरंच कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांकडे होता का. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांपर्यंत, त्यांनाही कळू द्या ही माहिती. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. Jay Shivray, Jay Sambhuraje, जय भीम, जय बहुजन, जय भारत, जय संविधान. चला बाय.